पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीने आज pune metroचं जे सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या भूमिगत metro मार्गाचा लोकार्पण सोहळा जो आहे तो पार पडला आणि याच metroतून अ, राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde तसेच उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि अजित पवार यांनी आज प्रवास केला. यानंतर हा metro मार्ग जो आहे तो नागरिकांसाठी, पुणेकरांसाठी आज चार वाजल्यापासून जो आहे तो खुला झालेला आहे. आपण याच metro मार्गात प्रवास करणाऱ्या नागरिकांशी संवाद साधणार आहोत. अ, दादा, metroने प्रवास करताय, कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय. पुण्याच्या लोकांसाठी ट्रॅफिकचा खूप मोठा metroने एक हे काढून घेतलेला आहे. लोकांना metroने प्रवास करण्याकरता खूप छान वाटतंय, वेगळं काहीतरी वाटतंय बघायला metroमध्ये आणि फिरण्याकरता. स्टेशन जे बनवले आहेत metroचे ते आधुनिक तकनिकीने जे बाहेरच्या देशामध्ये आहेत त्या प्रकारे सगळे metro स्टेशन बनवले आहेत metroचे. त्यामुळे सगळ्यांना बघण्याकरता आणि फिरण्याकरता खूप मस्त आणि एकदम चांगले सोय केलेली आहे.
याच्यामुळे pune शहरामध्ये वाहतूक कोंडी टळेल असं तुम्हाला वाटतंय?
हो, खरंच <clears throat> गर्दीचा आपल्याला आणि ट्रॅफिकचा त्रास जो होतोय पुणेकरांना त्याच्यापासून आपली मुक्तता झालेली आहे metroच्या अ, चालू झाल्यामुळं आणि यात इथून पुढे पण metroचा विस्तार होणार आहे.
अ, दादा, तुम्ही काय सांगाल, metroने प्रवास करताय, आज लोकार्पण झालेलं आहे, कसं बघताय याकडे?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. pune metro आणि पुणेकरांसाठी pune metroचं तेहतीस किलोमीटरचं कॉरिडॉर ओपन झालेलं आहे फर्स्ट फेज. तरी pune metro open झाल्यामुळे ट्रॅफिकच्या समस्येतून खूप मोठी सुटका होईल. मी देशाचे पंतप्रधान आणि आमचे खासदार, राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आणि पुणेकरांचं स्वागत करू इच्छित इच्छितो.
एकूणच आपण पाहतोय की पुणेकरांना हा प्रवास जो आहे तो अगदी सुखद आणि सोयीचा असणार आहे. स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट metro स्टेशनचा हा भूमिगत metro मार्ग जो आहे तो आता सुरू झालेला आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.